C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवती काँग्रेस पुणे शहर कार्याध्यक्षा लावण्याताई शिंदे तसेच माजी स्थायी समिती अध्यक्ष बाळासाहेब बोडके यांच्या वतीनं दादांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या वाढदिवशी दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवत तसेच शंकर महाराज यांच्या पादुकांचा दर्शन सोहळा ठेवण्यात आलेला होता. तसेच या ठिकाणी कीर्तन सोहळा देखील पार पडला, प्रसाद प्रसादाचं देखील वाटप करण्यात आला. हा सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती आपण घेऊया. तसेच या वाढदिवशी लावण्याताई शिंदे यांचा देखील वाढदिवस होता. लावण्याताईंना शुभेच्छा देण्याकरता पुणे शहराचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर हे देखील उपस्थित राहिलेले होते. हा वाढदिवस सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
फुलांचे रंगना जावे, उडाया पाखरांसाठी जरा भाळ ठेवावे. स्काय is limit अशा स्वरूपाचा भाव या ठिकाणी व्यक्त करतो. आणि झालेला आहे वेळ थोडा, पण पावणे आठ आठला सुरुवात झाली होती, बरोबर एक तास झालेलं आहे. तसं मला दोन अडीच तास लागतात.
हरीचे दास तुका म्हणे, हरीचे दास.
तेथे आस सकळही, तेथे आस सकळही, तेथे आस सकळ, तेथे आस सकळही.
आता आपल्या सोबत आहेत लावण्याताई शिंदे, राष्ट्रवादी युवतीच्या ह्या पुणे शहर कार्याध्यक्ष आहेत. आज त्यांचा हा जो वाढदिवस त्यांनी आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला, तसेच अजितदादांचा देखील वाढदिवस आज त्यांनी आगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे.
बावीस जुलैला दादांचा पासष्टावा वाढदिवस झाला आणि आज माझा. मी नेहमी प्र- दरवर्षी अ, दादांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करत असते. अ, यावर्षी आपण चंद्रकांत महाराज वांजळे यांचं प्र अ, कीर्तन सोहळा आपण आयोजित केला होता. अ, तरुण पिढी खूप अ, चुकीच्या दिशेने सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय नाही का, ड्रग्ज वगैरे हे सगळं. तर मला ते गोष्टीपासून कुठेतरी चांगला संदेश द्यायचा होता समाजामध्ये, त्याच्यामुळे आपण हा कीर्तन सोहळा अ, महाराजांचा आयोजित केला होता. महाराजांनी खूप चांगलं कीर्तन अ, आता केलं आणि नागरिकांची पण खूप चांगली उपस्थिती होती. अ, आदरणीय दादा येत्या काळामध्ये ज्या अ, निवडणुका होतील महाराष्ट्र राज्याच्या, त्याच्यामध्ये दादा कुटुंब प्रमुख म्हणून अ, दादांनी प- पुढे जाऊन भूमिका बजवावी आणि दादा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे हीच आम्ही शंकर महाराजांचरणी प्रार्थना करतो. आपण आज महाराजांना पादुकांचं अ, दर्शन सगळ्यांना नागरिकांना आणि महाप्रसाद असं कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्या कार्यक्रमाला अ, प्रमुख उपस्थिती दीपक भाऊ मानकरांची अ, होती. ते मला कायमच मार्गदर्शन करत आलेत आणि स्थायी समितीचे अध्यक्ष बाळासाहेब बोडके या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी हा कार्यक्रम आयोजित केला होता. याच- याच्यामध्ये माझ्या युवती सहकारी, परत माझ्या महिला पदाधिकारी, सोशल मीडियाच्या पदाधिकारी सगळ्याच जणी अ, उपस्थित होत्या आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम चांगला पार पडला.
वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा होतोय. नाही तर सध्याचे वाढदिवस कुठल्या पद्धतीने होतात आपल्याला माहिती आहे महाराज. म्हणजे नऊ वाजल्यानंतर हे जे वाढदिवस चालू होतं ते रात्रभर चालू असतं. पूर्ण हरिभक्तीचा वसा जपण्याचं काम आणि शंकर महाराजांचं पूजन या ठिकाणी पादुकांचं आपण केलेलं आहे. संतांची परंपराच अशी एक लक्षात घ्या, ज्याच्या विचाराला अंत नाही तो संत. त्यामुळे या परंपरेतून जाताना लावण्याला मला मनापासून, मला त्या दिवशी लावण्य माझ्याकडे आली महाराज, मला म्हटली मला काहीतरी एक चांगला कार्यक्रम तुम्ही द्या. मी म्हटलं तू एक काम कर, चंद्रकांत महाराजांना फोन कर आणि माझा निरोप दे की तुम्हाला बोलवलंच आहे इथे या ठिकाणी. कारण की हे ऐकण्याची वेळ जी आहे ना, ही खऱ्या अर्थानं युवा पिढीला याची गरज आहे महाराज. आपण नुसतं म्हणतो की पुण्याची संस्कृती खूप चांगली, खूप चांगलं पुणं, पण तसं काय आता राहिलेलं नाहीये. पुण्याची संस्कृती ही व्यसनाधीन झालेली आणि ही व्यसनमुक्ती करण्याचा संकल्प आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या पुणे शहरामध्ये दादांच्या माध्यमातून केलेला आहे. की ही पिढी जर चांगली निर्मिती जर राहिली तर समाजाला आपण काहीतरी देऊ शकतो, ह्या भावनेतून आपण काम करायला पाहिजे. अंतर्मनामध्ये भगवंताविषयी असणारा जो भाव आहे, आपण बघितलं की मध्यंतरी वारकरी संप्रदाय पंढरीच्या दिशेने सगळेजण दिंडी घेऊन जात होते, परंतु भगवंताला त्याची काळजी असते. मग ऊन, पाऊस, वारा त्यांना काही लागत नाही. लक्षात घ्या, अंतर्मनामध्ये भगवंताचं नाम असेल ना तर सगळ्या प्रवासामध्ये तो आरामशीर जाऊ शकतो. आणि याचा अनुभव मला देखील आहे, कारण मी देखील भगवंताची सेवा तेवढीच प्रामाणिकपणे करतो. फक्त अंतर्मनातला भाव हा प्रामाणिक असायला लागतो. आपल्याला कुणाला दाखवायचं नाही मी खूप भगवंताची सेवा करतो आणि असं करतो तसं करतो, याच्यापेक्षा मी त्याच्याशी त्याच्या चरणाशी लीन व्हायचं आणि जे काय आहे भगवंता की जे तुझ्यामुळं आहे याची जाणीव जर ज्या-, ज्याला असेल ना त्याच्या पाठीशी नेहमी परमेश्वर हा उभा राहत असतो.
नाही, त्यांनी अ, एकतर अ, आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि लावण्यताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असा एकदम अ, अ, सात्विक असा कार्यक्रम जो त्यांनी आज इथे आयोजित केला, त्यांच्यासाठी सर्वप्रथम त्यांना मी खूप अ, म्हणजे शुभेच्छा देतो. कारण अ, शंकर महाराजांचं जे पादुकेचं दर्शन आज आपल्याला इथे अ, सगळ्यांना घ्यायला मिळालं, याला पण एक शेवटी सौभाग्यच लागतं. आणि त्याचबरोबर अ, वांजळे महाराजांचं पण आज इथे प्रवचन झालं. अ, त्यामुळं अशा प्रकारे समाजामध्ये समरसता आणि सकारात्मकता या कार्यक्रमाच्या माध्यमातनं अ, समाजामध्ये अजून त्याची अ, म्हणजे पुनरुक्ती होते की कसं आपल्या समाजामध्ये विचार कसे बदलत चालले, जसं आज अ, वांजळे महाराजांनी की मोबाईलमुळे कसे नातेसंबंध ही दूर होत चालली आहेत, असे सम जे ज्याचं खरं प्रबोधन केलं पाहिजे अशा प्रकारचे विषय जेव्हा आपण घेतो ते खऱ्या अर्थाने आपलं समाजाच्या प्रती एक योगदान आणि आपल्याला लावण्यताईंची जी समाजाच्या प्रती तळमळ आहे ती कुठं तर अशा प्रकारच्या कार्यक्रमातून दिसते. आणि त्यामुळे ताईंना वाढदिवसाच्या तर खूप खूप शुभेच्छा, पण त्यांचं असंच त्यांच्या हातनं समाज राष्ट्र आणि मानवतेची सेवा व्हावी अशी शुभेच्छा देतो.
युवकांचे प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या भागातील एक सामाजिक कार्यकर्ती लावण्या शिंदे हि हिला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दा दादा पुढील काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत व त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी अशा सदिच्छा देतो व लावण्याकडनं सामाजिक कार्य इथून पुढे चांगल्या प्रकारे असंच होत जावं आणि तिला पुन्हा एकदा शिवाजीनगर गावठणच्या माध्यमात सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी हरिभक्तीपरायण चंद्रकांत वांजळे. आदरणीय राष्ट्रवादी युवक काँग्रेस किंवा काँग्रेस युवतीच्या असलेल्या कार्याध्यक्ष लावण्यताई शिंदे यांचा आज वाढदिवस, परंतु आपल्या वाढदिवसाचं औचित्य राखून श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या पादुका त्यांनी आज शिवाजीनगर या ठिकाणी सर्व लोकांच्या दर्शनासाठी उपलब्ध केल्या आणि वारकरी संप्रदायाची कीर्तन सेवा आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनपर झाली. आपल्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याही वाढदिवसाचं औचित्य साधून ताईंनी हा उपक्रम केला. या सोहळ्याला मार्गदर्शक म्हणून आदरणीय लोकनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मानकर आणि त्याचबरोबर या सोहळ्याचे मार्गदर्शक स्थायी समितीचे माजी अध्यक्ष माजी नगरसेवक आदरणीय बाळासाहेबजी बोडके यांच्या मार्गदर्शनाने आणि परिसरातील सर्व असलेल्या गुणीजनांच्या माध्यमातून या ठिकाणी ही कीर्तन सेवा संपन्न झाली. ताईचं असलेलं समाजाभिमुख असलेलं कार्य आणि त्याचबरोबर विशेषत्वाने स्त्रीवर्गाची उन्नती व्हावी यासाठी त्यांच्या आंतरिक असलेल्या शुद्धतम स्वरूपाच्या भावना, पण त्याला एक राजाश्रय असावा, राजकीय पाठबळ असावं, याने याने युवतींचं सुद्धा त्या खूप छान पद्धतीने लिडिंग करत आहेत, नेतृत्व करत आहेत.
अशा स्वरूपाचं त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सातत्याने विविध उपक्रमशील त्यांचं जीवन आहे आणि एक उच्च विद्याविभूषित असलेली ही कन्या यशस्वी हो अशा स्वरूपाच्या शुभभावना मी या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना देतो. रामकृष्ण हरी.
मी अर्चना वाघमारे, युवती अध्यक्ष, कॅन्टोन्मेंट बोर्ड. आज अ, आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमची मैत्रीण अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्याध्यक्ष अ, लावण्य शिंदे हिने खूप अ, सुंदर आगळा वेगळा असा कार्यक्रम घेतलेला आहे. अ, शंकर महाराजांचं त्या- त्यांनी अ, पादुका इथे आणून आणि त्याचप्रमाणे अ, वांजळे महाराजांचे त्यांनी इथं कीर्तन सोहळा आयोजित करून सर्व लोकांना खूप छानपणे मंत्रमुग्ध केलेला आहे. त्यामुळे लावण्याचे सर्वांच्या वतीने अ, ला- शुभेच्छा पण देते लावण्याला वाढदिवसाच्या आणि माझ्या युवती वर्गामार्फत आणि महिलांच्या तर्फे देखील मी लावण्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते.
राष्ट्रवादी काँग्रेस युवती कार्याध्यक्ष लावण्यताई शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. तसेच त्यांनी अजितदादांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त इथे भजनाचा कार्यक्रम ठेवलेला. तर अ, त्यांचा इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे. आत्ता इथे पावसात सुद्धा हॉल भरलेला होता आणि अ, कीर्तनकारांनी सुद्धा ते लावण्याचं इतकं कौतुक केलं की आजकालची पिढी जी वेगळ्या त- प- पद्धतीकडे आणि वेगळ्या तरीकेने अ, चाललेली आहे, पण त्या मुलींनी आज एवढी अ, अ, गर्दी इथे जमवली. म्हणजे तिचा जनसंपर्क पण किती आहे ते तु- तुम्हाला दिसत असेल. जनसंपर्क तेव्हाच होतो जेव्हा तुमचं स्वतःचं काहीतरी कार्य असतं आणि तुमच्यासाठी तेव्हाच लोक येतात. तर तिचा वाढदिवसासाठी आज सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला इथे आलेच, पण हा वाढदिवस तिने आगळा वेगळा साजरा केला. तसंच भा दादांसाठी सुद्धा तिने त- म्हणजे स्वतःचा वाढदिवस असून सुद्धा दादांच्या नावाने तिने अ, तो वाढदिवस साजरा केला की अ, दादांना सुद्धा त्या अ, ह्याचा अ, मिळायला पाहिजे, अ, आशीर्वाद सगळ्यांचे मिळा मिळायला हवेत. आणि अ, मला तिला वाढदिवसासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत की तू अशीच अ, चांगलं काम करत राहा, तुझ्या चांगुलपणाचं तुला नेहमी अ, फळ मिळतच राहील.
नमस्कार, मी नम्रता उमेश बोंदर, युवती पुणे शहर कार्याध्यक्ष. माझी सहकारी मैत्रीण कुमारी लावण्य शिंदे, युवती पुणे शहर कार्याध्यक्ष, हिला मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तिने अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जो असा सोहळा इथं भरवला होता त्याबद्दल मी तिचे खूप खूप अभिनंदन करते. लावण्याच्या वाढदिवसानिमित्त मी तिला हीच एक माझी इच्छा व्यक्त करते तिच्यासाठी की तिच्या हातनं अशीच समाजसेवा खूप खूप घडावी, तिला आयुष्यात खूप मोठं यश मिळावं आणि ती खूप मोठ्या उंच पातळीवर जावे, हीच मनापासून माझी इच्छा आहे. आणि परत एकदा मी तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
तरी ट्रॅफिक जाम होईल, कुणीतरी दुसरीकडे पादुका नेलेल्या असतील, पण ते आलेत या शब्दाचाच अर्थ असा होतो. महात्म्याला असं बळेने ओढता येत नाही, त्याची इच्छा असावी लागते. म्हणून म्हणून तुकोबारायांचा अभंग आहे, आठवतो, गंगा आली आम्हावरी. कुठली गंगा? संत पाऊले साजेरी. पाऊले या शब्दाचा अर्थ पाय, पाय या शब्दाचा अर्थ स्वरूप. ज्ञानेश्वर महाराजांच्या रथामध्ये काय माऊलींचा पुतळा नसतो, माऊलींच्या पादुका असतात. तुकाराम महाराजांच्या रथामध्ये तुकाराम यांच्या पादुका असतात. आणि पादुका या शब्दाचा अर्थ तुमचे पाय आमच्या घराला लागू देत. कशाला?
आमची बायको फरशी धुताना पुसताना सांगते, थांबा बाहेर, म्हणजे का ओली आहे अजून फरशी, आणि तुम्ही म्हणता की तुमचे पाय लागू द्या. याचा अर्थ शब्दशः घ्यायचा नाही, तर पाय या शब्दाचा अर्थ तुमचे विचार लागू द्या. म्हणून माणसाची उंची ही फुटावरती अवलंबून नसते, इंचामध्ये आणि सेंटीमीटरमध्ये नसते. माणसाची उंची ही विचारावरती ठरलेली असते. माणसाचं वजन हे किलोवर आणि पाऊंडावरती नसतं, तर माणसाचं वजन हे त्याच्या शब्दावरती अवलंबून असतं. शब्दावरती अवलंबून असतं. त्याच्या शब्दाला वजन पाहिजे, त्याच्या विचाराची उंची पाहिजे. आणि पुढचं ऐका, माणसाचं असलेलं सौंदर्य हे त्याच्या कातडीवरून नसतं, तर त्याच्या असलेल्या सद्गुणांवरती अवलंबून असतं. लक्षात घ्या, सद्गुणांवरती अवलंबून असतं. अशा स्वरूपाने तुमचं माझं समग्र जीवन पवित्र, पावन, सुंदर व्हावं. कारण इथलं फुलणं सुंदर आहे, इथलं सुकणं सुंदर आहे, फुलण्या सुकण्यामधला सुवास सुंदर आहे, इथलं लिहिणं सुंदर आहे, इथलं पुसणंही सुंदर आहे, लिहिण्या पुसण्यामधलं अक्षर सुंदर आहे, इथलं जळणं सुंदर आहे, दुसऱ्यांवर नाही, इथलं विजणंही सुंदर आहे, जळण्या विजण्यामधला प्रकाश सुंदर आहे, इथलं येणं सुंदर आहे, इथलं जाणंही सुंदर आहे. कीर्तनाला येणं सुंदर आहे, आपल्या चपला घेऊन जायच्या, दुसऱ्यांच्या नाही. नाही इथलं नाही बोलत मी. इथलं जाणंही सुंदर आहे, पण येण्या जाण्यामधलं काही कीर्तन रुजवणं मनामध्ये तेही सुंदर आहे. सत्य सुंदर आहे, शिव सुंदर आहे, आणि सत्य शिवामधला सुंदर जर काय असेल तर तो विठोबा अत्यंत सुंदर आहे. असं त्याचा ध्यास लागून, दिव्यत्वाचा आणि देवत्वाचा ध्यास लागून हे मी समाज जीवन अत्यंत सुंदर करील असा ध्यास आणि श्वास ज्या लाडक्या कन्येचा आहे तिचं नाव लावण्य आहे. आणि म्हणून तिच्यावर उदंड प्रेम करणारा समाज, अनेक असलेले नेते, नेत्याची व्याख्या आहे leader knows the way, shows the way, follows the way. नेत्याला रस्ता माहिती असतो, नेता त्या रस्त्याने चालतो आणि तो सगळ्यांना मार्गदर्शन करतो. अशा त्या पावलावरती, त्या रस्त्यावरती आपली पावलं पडावीत आणि आपल्या ध्येयापर्यंत वाटचाल करण्याचं सामर्थ्य, बळ, सद्विचार जो आहे तो अजून वृद्धिंगत व्हावा, टिकून राहावा आणि समाज जीवनाचा असलेला सगळा कानोसा घेण्याचं औदार्य, गांभीर्य, ऐश्वर्य आपल्या ठिकाणी राहावं. अशा सगळ्या मंगलमय भूमिका मी आज या ठिकाणी व्यक्त करतोय. कारण की दिवा लावलेला असतो, दीपाने कधी औक्षण असतं, आईने किंवा घरच्यांनी केलं असेल तर त्या दिव्याच्या बद्दल आणि वाढदिवसाचं फार गोड आहे असं चिंतन की एक एक जण एक कवी म्हणतो, देवा तुम्ही मला देह दिला त्याला पंथी समजतो, वात दिली त्याला संस्कृती समजतो, तेल दिलं त्याला आयुष्य समजतो, वात प्रज्वलित झाली जन्म झाला समजतो. आता देवा एक करा, या वातीला काजळी येऊ देऊ नका, मला अत्यंत सुंदर अशा शीतल प्रकाशाने प्रकाशित व्हायचंय. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. अशा स्वरूपाची एक आनंदाची दिवाळी, चिरंतन स्वरूपाची दिवाळी आपल्या जीवनामध्ये व्हावी आणि ती आज झालेली आहे. कारण की श्री महाराजांच्या, शंकर महाराजांच्या पादुका आहेत. कारण की संत महात्मा ज्या वेळेस घराला येतो त्यावेळेस दिवाळी दसरा असतो. तुका म्हणे आले घरा.
कमने आले घरा
तुका म्हणे आले घरा.
तोची दिवाळी दसरा तोची दिवाळी दसरा, झाली पापा तापा तुटी, हो झाली पापा तापा तुटी.
ओ दिवाळी दसरा, ओ दिवाळी दसरा, झाली पाप तापा तुटी, झाली पाप तापा तुटी.
तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. किंवा सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, इथला असलेला सगळा माता भगिनी, त्याचबरोबर नागरिक परिसरातील आणि ज्यांच्या पाठीमागे वाटचाल करतायत ते मार्गदर्शक, सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना भरभरून राहो अशा स्वरूपाच्या पुन्हा शुभभावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग त्याचा पुनरुच्चार करतो. आशीर्वाद तया जाती आवडी चित्ती देवाची, कल्याण हे असो क्षेम. क्षेम म्हणजे मिळालंय ते टिकून राहावं, याला क्षेम म्हणतात. योग क्षेम वहाम्यहम. कल्याण हे असो क्षेम, वाढो प्रेम आगळे, खूप आगळं वेगळं प्रेम. आता प्रेमाची व्याख्या लोकांनी शरीर आकर्षणाला प्रेम केलंय, याला प्रेम नाही म्हणत. पोथी पडके जग मुहा पंडित हुआ न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. आणि आज सगळीकडे काय दुष्काळ असेल तर पाण्याचा नाही, अन्नाचा नाही, प्रेमाचा दुष्काळ आहे. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी, जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी, असा माणुसकीचा झरा व्हावा मनामध्ये. केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या प्राणाची, वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची, असा परमेशाचा वास व्हावा मनामध्ये. केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा मनामध्ये. आणि म्हणून प्रेम ही अद्भुत गोष्ट आहे, मानवी संस्कृतीचा असलेला सारांश आहे. आणि शरीर आकर्षण ही वासना आहे. गटारातलं पाणी कुठं आणि गंगेचं पाणी कुठं, कोळसा कुठं आणि हिरा कुठं, दोन्ही भौतिकशास्त्राच्या दृष्टीने दोन्ही कार्बनची रूप आहेत. कोळसाही कार्बन आहे आणि हिराही कार्बन आहे, पण हिरा कुठं शुद्ध ट्रान्सपरंट पारदर्शी जीवन, याला प्रेम म्हणतात. पाहिल्यानंतर तोंडाला पाणी सुटतं याला वासना, आणि पाहिल्यानंतर डोळ्यातून पाणी यावं याला प्रेम म्हणतात. हे आगळं वेगळ्या स्वरूपाचं प्रेम, समाजाचं प्रेम, राष्ट्राचं प्रेम, आई वडिलांचं प्रेम, हे अशा स्वरूपाचं वाढावं, ते विकार रहित असावं, अशा स्वरूपाच्या शुभभावना. प्रेम हे देवाचे देणे, देहभाव जाये देणे, न धरावी म्हणे देशशुद्धी काळाची. आता मोबाईल आला, गरजेचं आहे, मी खाली घेऊन बसलोय, गरजेचं आहे. त्याच्या जुने पावसाळे उरून गेलेत, डिलीट झालेल्या फाईल सारखे. घरही आता शांत असतं, रेंज नसलेल्या मोबाईल सारखे. फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह मध्ये संस्कारांना जागा नाही, फाटलेली मने जोडणारा इंटरनेटवरही धागा नाही, हँग झालेल्या पीसी सारखी मातीची स्थिती वाईट, नाती जोडणारी कुठे दिसत नाही आता वेबसाईट. एकविसाव्या शतकातली पिढी केवढी मोठी क्यूट, कॉन्टॅक्ट लिस्ट वाढत गेली पण संवाद झालाय म्यूट. विज्ञानाच्या गुलामगिरीमध्ये केवढी मोठी चूक. आणि रक्ताच्याही नात्यांना पाहण्यासाठी आता लागतंय फेसबुक. असं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम काय टाकायचे ते टाका. अशा कालखंडामध्ये आपला वेळ काढून समाजाने सुद्धा ताई तुमच्यासाठी समय दान केलेलं आहे, वेळेचं दान केलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा बारा वर्ष जवळजवळ इतक्या लहान वयामध्ये बारा वर्षापासून समाजाची सुख दुःख जाणणं, नेतृत्व करणं हा पिंड त्यांनी पोचलेला आहे. अशी एक आदान प्रदानता या सोहळ्याच्या माध्यमातून दिसते. आणि म्हणून फेसबुक पाहायला लागते सगळे सोहळे, पण आपण सगळे फेस टू फेस लाईव्ह आलेलो आहोत. कोण आहे ते आमच्या घराशी कशाला, काय ज्याचा त्याला नाही धंदा. हा अभंग तीनशे वर्षापूर्वीचा आहे. प्रत्येकाला काम धंदे, सगळे बिझी आहेत, पण तरी सुद्धा गेलं पाहिजे. ही ही मुलगी माझ्याकडे येते किंवा ही कन्या माझ्याकडे येते, तिच्यासाठी आपण आपल्या जाण्याने आपल्या उपस्थितीला जर उभारी येणार असेल. आता फेसबुकवरती सगळ्यांनी लाईक वगैरे केले, ठीक आहे, सगळ्या शुभेच्छा स्टेटसला सगळ्या असतील, सगळा तो भाग वेगळाच आहे, परंतु आपण सगळेजण आलेला आहात, ही सगळ्यांची उपस्थिती आशीर्वादात्मक अत्यंत महत्वाची झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित करायची. फार तुमचा अंत पाहत नाही. आता त्याचबरोबर ताईंनी ठेवलेला वेळोवेळी फॉलोअप आणि गुरुपौर्णिमेच्याच दिवशी आदरणीय स्थायी समितीचे, स्टँडिंग कमिटीचे माझे अध्यक्ष आणि एक लोकनेते म्हणून खूप हसत खेळत असणारं एक जीवन आमचं आणि गुरुवर्य आमचे भाऊ महाराज परांडे यांचे असलेले सत्शिष्य बाळासाहेबजी बोडके म्हणले मुलगी धावत पळते, मग आपल्याला द्यायची ऊर्जा महाराज प्रेरणा, त्या भूमिकेतून त्यांनी केलेलं स्मरण. सगळ्या सगळ्यांना प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, म्हणून बेलदरी गंगावती स्वीकार आलं की, अशा स्वरूपाच्या भावना बोलतो. ग्रामदेवता अत्यंत महत्वाची असते. जंगली महाराज सारख्या सत्पुरुषांच्या असलेल्या समाधी स्थलाने पुनीत आणि पावन पाताळेश्वरांची असलेली कृपा, म्हणून तर मी सुरुवातीला नागेंद्र हर आहे, त्रिलोचन आहे, भस्मांगराज आहे, महेश्वर आहे, अशा स्वरूपाचा भाव व्यक्त केला. तर असो, तर त्या दयाघन परमात्म्याला फक्त एवढंच मागणं मागू, दयाळा एवढे द्यावे फुलांचे रंगना जावे, उडाया पाखरांसाठी जरा भाळ ठेवावे. स्काय is limit, अशा स्वरूपाचा भाव या ठिकाणी व्यक्त करतो. आणि झालेला आहे वेळ थोडा, पण पावणे आठ आठला सुरुवात झाली होती, बरोबर एक तास झालेलं आहे. तसं मला दोन अडीच तास लागतात.
हरीचे दास तुका म्हणे, हरीचे दास.
तेथे आस सकळही, तेथे आस सकळही, तेथे आस सकळ, तेथे आस सकळही, तेथे आस सकळही कल्याण हे.
असो क्षम कल्याण हे, असो क्षम
कल्याण हे आसक्षम कल्याण हे आसक्षम.
वाढो प्रेम आगळे, वाढो प्रेम, वाढो प्रेम आगळे, वाढो प्रेम
खाली उतरा, खाली.
आगळे.